नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती 2025 करिता एकूण 272 पदाची जाहिरात आहे. जो नवीन GR आलेला आहे त्यानुसार तुमचा नवीन जो अभ्यासक्रम आहे तांत्रिक विषयाचा म्हणजे ICDS सहित कोणत्या विषयाला किती मार्क आहेत याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. कारण तुम्हाला अभ्यासक्रम माहिती असणं गरजेचं आहे, किती मार्काला कोणता सब्जेक्ट आहे, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, संपूर्ण बाबीचं तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीकरिता नागरी आणि ग्रामीण दोघांकरिता दोन्हीकरिता लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. ही बॅच तुम्हाला ICDS कायदे पोषण अभियान सहित उपलब्ध होणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. तुम्ही जर लाईव्ह लेक्चर पाहिलं नाही तर तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये लेक्चर पाहण्याची सुविधा असणार आहे. तर याकरिता 95 45 83 सॉरी 81 83 03, ओके, 81 83 03 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा. हा नवीन नंबर आहे अकॅडमीचा. तर रेग्युलर बॅच पण आहे आणि मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. मेंटरशिप बॅच विषयी तुम्हाला नंतर डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन देतोय. शेवटी आता ही जी जाहिरात आहे कधीचा आहे बघा, हा GR 25 April 2025 चा, बरोबर आहे, 25 एप्रिल 2025 चा आहे. एकात्मिक बाल विकास सेवा आयुक्तालय, सेवा योजना आयुक्तालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई या ठिकाणचं अत्यंत महत्वाचं आहे. या ठिकाणी तुम्हाला नागरी भागाकरिता ज्या महिला आहेत अंगणवाडी आणि मिनी अंगणवाडीमध्ये कार्यरत आहेत, ज्यांना 10 वर्षाचा अनुभव आहे, ज्यांचं 45 वर्ष वय आहे, 45 वर्षाच्या आत वय आहे, ज्यांची पदवी पात्रता आहे, पात्रता काय दिलेली आहे, पदवी, कोणत्याही विद्यापीठामधनं तुम्ही जर पदवी प्राप्त केलेली असेल, ओके, तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. तर सर्वात महत्वाचं आहे आपल्याला कागदपत्रासंदर्भात व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही त्या बघून घ्यायचा आहे. तसेच अंतिम तारीख फॉर्मची 20 मे असणार आहे, 30 एप्रिल पासून म्हणजे 4 दिवसानंतर फॉर्म भरणे चालू होणार आहे. तर आपण इन डिटेल सिलेबस बघूया, या ठिकाणी काय काय दिलेलं आहे. तर हे ठिकाणी परिशिष्ट 1 मध्ये महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग अधिसूचना 8 मे 2023 नुसार जो नवीन अभ्यासक्रम जाहीर झालेला आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांचे अधीनस्थ मुख्य सेविका या पदासाठी मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे निवडीने नियुक्तीकरिता परीक्षा नियमावली अन्वये सर्व पात्र महिला पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा एकाच वेळी घेण्यात येणार आहे. याकरिता 200 गुणांचा वस्तुनिष्ठ बहुपर्याय म्हणजे MCQ, एका प्रश्नाला 4 ऑप्शन तुम्हाला दिले जाणार आहेत. अशा स्वरूपाची TCS company मार्फत एक्झाम होणार आहे. ऑब्जेक्टिव्ह पेपर असेल, प्रत्येक प्रश्नात 2 गुण असतील.
स्वरूप खालीलप्रमाणे दिलेलं आहे परीक्षेचा. एकूण 100 प्रश्न आहेत, 200 गुण दिले जाणार आहेत, एका प्रश्नाला 2 गुण. ओके, आणि परीक्षेचा कालावधी 1.5 तासाचा आहे आणि जर दिव्यांग उमेदवार असतील तर 2 तास. ओके, अर्धा तास जास्त दिलेला आहे त्या उमेदवारांकरिता. दिव्यांग उमेदवारांच्या पण जागा आहेत 11. ओके, बाकी ओपन सर्व जागा आहेत त्या खुल्या प्रवर्गातून भरल्या जाणार आहेत. वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाची परीक्षेचं स्वरूप आहे. तर यामध्ये सर्वसाधारण विषय आपल्याला बघायचे आहेत. पेपरमध्ये एकच पेपर असणार आहे आणि नंतर तुमची अंतिम गुणवत्ता यादी जाहीर केली जाणार आहे. इंग्लिश हा विषय आहे. विषयाचा जो स्तर आहे म्हणजे 10वीच्या लेवलचं तुम्हाला इंग्लिश विचारलं जाणार आहे आणि संख्या आहे प्रश्नांची 10, 10 प्रश्न 20 गुणांकरिता. त्यानंतर पुढचा आहे मराठी विषय, 10वीचा स्तर आहे, मराठी माध्यम असणार आहे, फक्त मराठीमध्ये विचारले जातील प्रश्न. 20 प्रश्न आहेत आणि 40 मार्क. सरळ सेवेला 10 होती, इकडे मराठीला 20 आहे, त्यामुळे वेटेज भरपूर आहे, 40 मार्क आहे तुम्हाला. त्यानंतर सामान्य ज्ञान आहे, संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी. सामान्य ज्ञान विषयामध्ये महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, अर्थशास्त्र, सायन्स, चालू घडामोडी, राष्ट्रीय, प्रादेशिक, आंतरराष्ट्रीय लेवलचे असतील. ओके, या सर्व विषयाचा समावेश भारतीय राज्यघटना पण तुम्हाला सामान्य ज्ञान विषयामध्ये समाविष्ट आहे. आणि बौद्धिक चाचणी, संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही असणार आहे. 12वीचा स्तर आहे, परीक्षेचे प्रश्न तुम्हाला 12वीच्या लेवलचे विचारले जाणार आहेत. माध्यम मराठी आहे, 40 गुण, 40 प्रश्न आहेत आणि 80 गुण आहेत. ओके, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सामान्य ज्ञान हा विषय 20 प्रश्न असतील आणि गणित आणि बुद्धिमत्तेचे 20 प्रश्न. ओके, असे 40 प्रश्न 80 गुण. त्यानंतर जो महत्वाचा तुमचा टेक्निकल विषय आहे ICDS चा, महिला व बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे व योजना या वरती तुम्हाला जो दर्जा आहे प्रश्नांचा पदवी असणार आहे आणि मराठी माध्यम 30 प्रश्न 60 गुणांकरिता आहे. किती प्रश्न आहेत? 30 प्रश्न 60 गुणांकरिता विचारले जाणार आहेत. तर अत्यंत महत्वाचं आहे म्हणजे तुम्हाला 200 पैकी 60 मार्क तुमचे कशावरती असणार आहेत? ICDS योजना आणि कायदे. याचं आपल्याकडे प्रिंटेड बुक अवेलेबल आहे. अगदी कमी शुल्कामध्ये 550 रुपयामध्ये तुम्हाला घरपोच पोस्टाने बाय पोस्ट 7 ते 8 दिवसामध्ये मिळून जाते. ओके, तुम्हाला योग्य तुमचा ऍड्रेस द्यायचा आहे, टोटल ऍड्रेस, डिटेल ऍड्रेस द्यायचा आहे, तुम्हाला घरपोच येईल. कुठेही कोणत्याही कोपऱ्यामध्ये महाराष्ट्रात तुम्ही राहत असाल तरी मिळून जाईल. ओके, तर हे आपण बघितलेलं आहे अभ्यासक्रम महत्वाचा. या जागा पण बघून घ्या तुम्ही. आता एकूण जागा आहे दिव्यांगांना 4% आरक्षण असल्यामुळे यांच्या 272 पैकी 11 जागा आहेत, बाकी खुल्या प्रवर्गात 261 जागा, अशा एकंदरीत 272 जागा भरल्या जाणार आहेत. तर परीक्षेचं जे माध्यम तुम्हाला सांगितलेलं आहे, विषयाचं किंवा विषय किती आहेत, कोणते आहेत, हे सर्व तुम्हाला सांगितलेले आहेत. कर्तव्य आणि जबाबदारी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर परत एकदा जे मेंटरशिप बॅच सांगितलेली आहे, रेग्युलर बॅच सोबतच आता सध्या ऑफर आहे, रेग्युलर बॅच वरती 1000 रुपयामध्ये 3 महिने व्हॅलिडिटी असणार आहे. आणि मेंटरशिप बॅच ही कशासाठी जॉईन करायची आहे, तर तुम्हाला 100% सिलेक्शन होण्याकरिता. तर यामध्ये पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे. तुम्हाला टेस्ट सिरीज फ्रीमध्ये, प्रिंटेड नोट्स आहेत त्या फ्रीमध्ये घरपोच दिल्या जाणार आहेत. तुम्हाला टाइम टेबल ठरवून दिला जाणार आहे अभ्यासाचा, त्यानुसार अभ्यास तुमच्याकडून करून घेतला जाणार आहे. टॉपिक वाईज टेस्ट असणार, टेस्ट झाल्या की तुमचे मार्क काउंट केले जाणार आहेत. कोणता विषय कमकुवत आहे तुमचा, कोणता स्ट्रॉंग आहे, जो वीक आहे सब्जेक्ट त्यावरती भर दिला जाणार आहे. आणि त्यासोबतच तुमचं त्या टेस्ट सिरीजचं विश्लेषण पण दुसऱ्या दिवशी घेतलं जाणार आहे. ओके, पर्सनल गायडन्स पण या ठिकाणी असणार आहे. तर याकरिता आपल्याला 9545818380 3 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे, ऑल the best सर्वांना एक्झाम करिता.